मित्र हो, बुधवारी नाशिकमध्ये uddhav thackeray यांची एक सभा झाली आणि या सभेमध्ये ए आयच्या माध्यमातून balasaheb thackeray यांचं भाषण दाखवलं गेलं. साधारण एक वीस बावीस मिनिटांचं त्यांचं भाषण असेल आणि या भाषणामुळे भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना कमालीची अस्वस्थ झाली. आता इतकं अस्वस्थ होण्यासारखं काय घडलंय? खरं तर ए आय सारख्या माध्यमातून आता अनेक गोष्टी करण्याकडे आपला कल आहे. ए आयच्या माध्यमातून प्रशासन चालणार आहे, राज्यकारभार चालणार आहे, अनेक गोष्टी होणार आहेत. कारण आपण तंत्रज्ञानाची कास धरत असतो आणि तंत्रज्ञानाबरोबर स्वतःचा विकास आणि प्रगती करत असतो. आता हे सगळं करण्याची वेळ आपल्यावर आली आहे, कारण आता आपण टेक सॅव्ही होतो. मग हे जे टेक सॅव्ही होणं आहे, या सगळ्या गोष्टी uddhav thackeray हे सगळ्यांच्या आधी कामाला लागलेत, म्हणून भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला अस्वस्थता आली आहे की या सगळ्या गोष्टीमुळे भलतंच काहीतरी घडू शकतंय म्हणून uddhav thackeray यांना आताच थोपवण्याचा प्रयत्न हा सगळा केला जातोय. पण हे सगळं करण्या एवढी वेळ उद्धव ठाकरेंवर जेव्हा आलेली आहे तर उद्धव ठाकरेंनी ठीक आहे ए आयच्या माध्यमातून बाळासाहेब ऐकवले, अनुभवले, हे सगळं खरंय. त्यांनी अगदी बाळासाहेबांची प्रतिकृती सुद्धा करावी आणि ती सुद्धा लोकांसमोर आणावी, त्यालाही आपला काही आक्षेप असण्याचं कारण नाहीये. पण balasaheb thackeray या लोकनेत्याकडे किंवा या महानेत्याकडे असलेला थेट आणि बिनधास्तपणा, पारदर्शीपणा उद्धव ठाकरेंकडे किंवा त्यांच्या शिवसेनेतल्या नेत्यांकडे आणि नेतृत्वाकडे येणार आहे का, हाच खरा प्रश्न आहे. आणि हे सगळं ए आयच्या माध्यमातून आज balasaheb thackeray आपल्यात हयात नाहीत तरी सुद्धा त्यांनी नुसत्या ए आयच्या माध्यमातून आणि आपल्या आवाजावरून राजकारणामध्ये गदारोळ माजवलेला आहे. आणि त्यामुळे uddhav thackeray बरोबर आहेत की भाजपची नेते मंडळी चुकीची आहेत, याचंच हे संक्षिप्त स्वरूपात केलेलं विवेचन आपण बघूया. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, गेल्या काही दिवसांपासून मुंबई आणि आसपासच्या परिसरांमध्ये एक हलचल सुरू झालेली आहे आणि ती हलचल काय आहे तर महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी एकतर आपले पदाधिकारी नेमणं, नगरसेवकां पदासाठीचे उमेदवार पळवणं, इतकंच काय पण शिवसेना जे जी तीस वर्ष मुंबई महानगरपालिकेचा कारभार करते त्या शिवसेनेला परळ आणि लालबाग सारख्या भागांमध्ये हंडा मोर्चा आणि पाण्यासाठी आंदोलन, एफ दक्षिण म्हणजे फ दक्षिण या विभागामध्ये अधिकाऱ्यांच्या चेंबरमध्ये घुसून घोषणाबाजी करावी लागते, एल्फिस्टन पुलासाठी शिवसेनेला रस्त्यावर उतरावं लागतंय. तर हे काय आहे माहिती आहे का? हे आहे निवडणुका आल्याचं द्योतक. कारण जोपर्यंत उद्धव ठाकरे हे स्वतः अडीच वर्ष सत्तेत होते तोपर्यंत पाणी टंचाई नव्हती का? तर होती. त्याकडे दुर्लक्ष आणि डोळेझाक केली जात नव्हती तर केली जात होती. पण आता उद्धव ठाकरेंच्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे की जर आपल्याकडे मुंबई असली तर आपला टिकाव लागू शकेल. आणि भाजपच्या लक्षात असं आलेलं आहे की मुंबई काढून घेतली तर मुंबई हे शिवसेनेचं हृदय आहे. मग हृदयाशिवायचा माणूस हा कसा असू शकतो? असूच शकत नाही. आणि त्यामुळे भाजपने पण हे सगळं सुरू केलेलं आहे. आता नाशिक हा तसा छोटा कॅनव्हास आहे पॉलिटिकली जर आपण बघायला गेलो तर. इथे या नाशिक जिल्ह्यामध्ये पंधरा आमदार आहेत आणि मग या नाशिक भागातून जे पण काही शिवसेना करते किंवा मनसे करते ते ठसठशीतपणे लक्षात येतं. आणि म्हणून जेव्हा मनसेने आपलं पॉलिटिकल लॉन्चिंग किंवा पॉलिटिकल ज्या गोष्टी आहेत, सत्तेला हात घालणं असेल, ते सगळं नाशिकमधून केलं. त्या आधी सुद्धा बाळासाहेब ठाकरे आणि नाशिकचं एक वेगळं नातं होतं आणि त्यामुळे ए आयच्या माध्यमातून उद्धव ठाकरेंच्या सभेत बाळासाहेब प्रेक्षकांच्या भेटीला आले, याच्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतले नेते अस्वस्थ झाले. मग शीतल म्हात्रे असतील किंवा नरेश म्हस्के असतील, अनेक लोक अस्वस्थ झाले. आणि त्याच वेळेला भाजपचे नेते जे चंद्रशेखर बावनकुळेंसारखे नेते आहेत ते सुद्धा अस्वस्थ झाले. आता या सगळ्यावर प्रतिक्रिया देण्याचं काम हे संजय राऊतांनी केलेलं आहे, म्हणजे त्यांच्या शिरस्त्याप्रमाणे. आता संजय राऊतांचा जो मुद्दा आहे तर संजय राऊत म्हणतायत की उद्धव ठाकरेंनी आपल्या वडिलांचाच आवाज ऐकवलाय तर मग एवढा त्रास होण्याचं कारण काय? धर्मवीर आनंद दिघे आम्हाला कोणी शिकवू नये, धर्मवीर आनंद दिघे या चित्रपटामध्ये जे काही होतं ते सगळं सत्य होतं का? तर संजय राऊत यांच्या म्हणण्यामध्ये तथ्य आहे. याचं कारण असं आहे की एकनाथ शिंदे असो किंवा उद्धव ठाकरे असो, चंद्रशेखर बावनकुळे असो किंवा देवेंद्र फडणवीस असो, ही सगळी नेते मंडळी जितकं आपल्या फायद्याचं आहे तितकंच करताना आपल्याला दिसतंय. आता ए आय सारखं जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारखं जे तंत्रज्ञान आहे ते तंत्रज्ञान वापरून अनेक दूरचित्रवाणी वाहिन्या ज्या आहेत त्या आपलं बुलेटिन करतायत किंवा गा-, वेगवेगळ्या गायकांवरती काम केलं जातंय, मनोरंजनासाठीच्या छोट्या छोट्या फिल्मवर काम केलं जातंय. आता हे जे ए आय तंत्रज्ञान आहे हे आपल्याकडे अजून विकसित होतोय. एक काळ असा होता की आपल्याला जर एखादं कागदपत्र द्यायचं असेल तर ते आपण प्रत्यक्ष हाती नेऊन कोणाला तरी देत होतो. नंतरच्या काळात आपण फॅक्स करायला लागलो, नंतरच्या काळात आपण मेलवर पाठवायला लागलो आणि आता तर आपल्याला एखादी गोष्ट जर हवी असेल तर आपण सरळ व्हॉट्सअपवर त्याचा फोटो काढतो आणि समोरच्या माणसाला पाठवून देतो. म्हणजे काय, तर तंत्रज्ञान विकसित होतंय आणि आपण विकसित होणाऱ्या तंत्रज्ञानाची कास धरतो. आता जे काय उद्धव ठाकरेंनी ए आयच्या माध्यमातून बाळासाहेब दाखवले ते माझ्यासारख्या माध्यमकर्मीला की ज्याने गेली अनेक वर्ष बाळासाहेब ठाकरे ऐकलेत, पाहिलेत, अनुभवलेत, इतकंच काय पण त्यांच्या दैनिकामध्ये कामही केले, तर अशा बाळासाहेब ठाकरेंचा आविष्कार हा ए आयच्या माध्यमातून स्वीकारणं हे माझ्यासारख्याला ते शक्य होणार नाही. पण ज्या पिढीने बाळासाहेब ठाकरे बघितले नाहीयेत, जिने फक्त त्यांचा आवाज ऐकलाय, तिला भुरळ पाडण्यासाठी हा प्रयोग उत्तम होता. पुढे पुढे हा प्रयोग विकसित होईल, त्यातून अधिक आणखी काही गोष्टी चांगल्या होतील आणि त्या ज्या वेळेला पुढे जातील त्यावेळेला त्या अधिक आक्रमकपणे या दोन्ही पक्षांच्या समोर येतील. आता नरेंद्र मोदी हे अत्यंत ओघवतं भाषण करतात, संवाद साधल्यासारखं बोलतात, इंग्रजीत बोलतात, गुजरातीत बोलतात, मराठीत बोलतात. नरेंद्र मोदी हे टेलिप्रॉम्प्टर घेऊन बोलतात हे आपल्यापैकी अनेकांना माहिती असेल, पण नसेल तर त्यांच्यासाठी ही माहिती आहे की टेलिप्रॉम्प्टर शिवाय बोलणारा देशाचा प्राईम मिनिस्टर आपल्याला चालतो किंवा टेलिप्रॉम्प्टरच्या साहाय्याने बोलणारा प्राईम मिनिस्टर जर आपण स्वीकारतोय तर ए आयच्या माध्यमातून बाळासाहेब ठाकरे समोर आले तर बिघडलं कुठे? पण यातले एक धोका मी सांगतो आपल्याला. धोका काय आहे तर ए आयच्या माध्यमातून ज्या वेळेला आपण अशा पद्धतीचा संवाद साधतोय तर ते किती योग्य आहे, किती अयोग्य आहे हे समजून घेण्यासाठी सोशल मीडियावरच्या अवेअरनेसचा किंवा जागरूकतेची चळवळ चालवणारे एक आमचे मित्र आहेत, ठाण्याचे उन्मेष जोशी म्हणून, भारतीय नावाची त्यांची एक संस्था आहे. त्यांच्याशी मी या विषयावर बोललो हा व्हिडिओ करण्याच्या आधी, तेव्हा त्यांनी फार एक महत्त्वाचा मुद्दा मांडला. ते काय म्हणाले उन्मेष जोशी की जर बाळासाहेब आत्ता हयात असते तर गोष्ट वेगळी आहे, पण बाळासाहेब हयात नाही आहेत आपल्यामध्ये आणि जर ए आयचा प्रयोग केला जातोय तर बाळासाहेबांचे विचार हे कुठल्या माध्यमातून आणि कुठल्या टप्प्यापर्यंत ए आयच्या माध्यमातून लोकांपर्यंत आणले जाणार आहेत. समजा एखादा विचार बाळासाहेबांचा नव्हताच आणि तो बाळासाहेबांचा आवाज मिळता जुळता वाटतोय म्हणून जर तो लोकांच्या गळी उतरवला गेला तर ते प्रकरण गंभीर होऊ शकेल. कारण जो त्या नेत्याचा किंवा महानेत्याचा विचारच नाहीये तो विचार जर सांगितला गेला तर काय होईल? आता कालचं जे काही भाषण होतं हे फार फार तर काय आहे, तो शिवसेनेने म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने निवडणुकींच्या आधी आपलं तंत्रज्ञान तपासून घेण्याची केलेली एक चाचपणी होती, इतकंच होतं. खरं तर उद्धव ठाकरे, राज ठाकरे, स्वतः बाळासाहेब ठाकरे, आदित्य ठाकरे हे जे ठाकरे आहेत ना मित्र हो, हे प्रत्येक गोष्टीबद्दल पंक्च्युअल असतात. म्हणजे त्यांना असं कुठलंही काहीतरी डाग पडलेलं आहे, नाही नाही हे जरा चालवून घ्या, हे जरा खपवून घ्या, असं ते कधीच करत नाही. तुम्ही उद्धव ठाकरेंचं प्रत्येक फोटो प्रदर्शन बघा, त्या फोटोंची फ्रेम, त्याचा नेटकेपणा, त्याची स्वच्छता. राज ठाकरेंना बघा तुम्ही, त्यांच्या एखाद्या कार्यक्रमाचं इव्हेंट मॅनेजमेंट हे विलक्षण असतं, कारण ते कलासक्त आहेत. आणि कलासक्त असलेल्या ठाकरेंना जेव्हा एक ठाकरेच ए आयच्या माध्यमातून दाखवतोय किंवा लोकांसमोर आणतोय, तेव्हा आता पहिला प्रयोग म्हणून ते ठीक होतं, पण याच्या पुढे पुढे हा प्रयोग पचनी पडतोय लोकांच्या असं समजून उद्धव ठाकरेंनी वाटेल ते बाळासाहेबांच्या तोंडी घातलं तर मात्र गडबड आहे. आणि ती गडबड अजून कोणी बावनकुळे बोलून दाखवत नाहीयेत, कारण बावनकुळे काही किंवा एकनाथ शिंदेचे काही सहकारी हे काही तज्ज्ञांशी बोलले नसतील की आता उद्धव ठाकरेंनी केलंय त्याच्यावर टीका करायची म्हणून ती केली असेल. पण हे करत असताना ए आयच्या माध्यमातून जर बाळासाहेब ठाकरे भेटणार असतील, इतकंच काय तर त्यांची अक्षरशः प्रतिकृती ही सुद्धा जरी थ्री डायमेन्शन मध्ये थ्री डीच्या माध्यमातून प्रेक्षकांसमोर आणि त्यांच्या शिवसैनिकांसमोर जर येणार असेल तर तिचं स्वागत आहे. पण जे ओरिजिनल बाळासाहेब ठाकरे होते, जे बाळासाहेब ठाकरेंचे विचार होते की ज्या विचारावर एक संघटना, एक नेता, एक पक्ष, एक मैदान घेऊन गेली पन्नासहून अधिक वर्ष वाटचाल करते, तो धगधगता विचार उद्धव ठाकरे ए आयच्या माध्यमातून खरंच टाकू शकतील का? तर नाही. म्हणजे जसं धर्मवीर एक बनवला, त्यानंतर धर्मवीर दोन बनवला गेला. धर्मवीर एक मध्ये थोडा वेळ नाविन्य होतं, धर्मवीर दोन मध्ये त्या चित्रपटाचं राजकीयकरण झालेलं होतं किंवा त्या चित्रपटाने व्यक्तिपूजन सुरू केलेलं होतं. तसंच या ए आयच्या माध्यमातून भेटायला येणाऱ्या बाळासाहेबांचं होऊ शकतं. आणि ही एक दुधारी तलवार आहे. जसं राज ठाकरे म्हणतात की तंत्रज्ञान किंवा डिजिटल ही एक दुधारी तलवार आहे, ती जर तुम्ही समोरच्यावर चालवणार असाल तर तुम्ही सुद्धा तितके सक्षम असायला हवं, नाहीतर तुमचाच रक्तपात होऊ शकतो. आणि त्यामुळे हे सगळं जे आत्ता बाळासाहेबांच्या ए आय भाषणावर टीका करतायत त्यांना दोन्ही बाजूंनी विचार करावा लागणार आहे. एखाद्या गुहेत कुणीही नसताना जर या देशाचा पंतप्रधान किंवा एखाद्या निर्मनुष्य रस्त्यावर त्या रस्त्याचं उद्घाटन झाल्यानंतर सुरक्षेसाठी सगळीकडून त्या रस्त्याची नाकेबंदी केली असताना या देशाचा पंतप्रधान हात उंचावून अभिवादन कोणाला करत असतो मित्र?
सांगा मित्र हो, जर एखाद्या गुहेमध्ये आपले पंतप्रधान ध्यानस्थ बसलेले आहेत तर तिथल्या प्रत्येक कॅमेऱ्याचा अँगल आपल्याला टिपतोय याची व्यवस्था जर केली जाते तर तो तंत्रज्ञानाचा एक आविष्कार आहे. लोकांपर्यंत मूक संवाद साधण्याचा पंतप्रधानांचा जर तो एक आविष्कार असेल किंवा तो एक प्रयत्न असेल तर नाशिकमधलं बाळासाहेब ठाकरेंचं वीस बावीस मिनिटांचं ए आय वरचं भाषण हे जरी बाळबोध असलं आणि खूपच अगदी सुरुवातीच्या टप्प्यात असलं तरी पण यातून खरंच उद्धव ठाकरे बाळासाहेबांचे विचार मांडू शकणार आहेत का? दुसरा एक मुद्दा असा दिसतोय की जे आता बाळासाहेबांच्या डोक्यात, मनात आणि विचारात होतं ते मांडण्यासाठी आम्ही असमर्थ आहोत असं उद्धव ठाकरेंना सांगायचंय का? की ज्या बाळासाहेबांनी शिवसेना बनवल्यानंतर तिचं एक व्यापक स्वरूप नीटनेटकेपणाने आणण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या हाती दिलं, उद्धव ठाकरेंनी ते यथाशक्ती पूर्णही केलं, त्या उद्धव ठाकरेंना आता स्वतःच्या कर्तृत्वावर, त्यांच्या मुलाच्या कामावर आणि शिवसैनिकांवर विश्वास नाहीये म्हणून त्यांनी आता स्वर्गात असलेल्या बाळासाहेबांना ए आयच्या माध्यमातून आणलंय का? काही दिवसांपूर्वी दक्षिणेमध्ये एका विवाह समारंभामध्ये आपल्या स्वर्गात असलेल्या वडिलांना एका तरुणाने ए आयच्या माध्यमातून विवाह समारंभामध्ये आणलेलं होतं. त्याचा व्हिडिओ यूट्यूबवर अवेल उपलब्ध आहे, तो तुम्ही बघू शकता. मग तो एखादा विवाह करणारा तरुण आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये काहीतरी फरक असण्याची गरज आहे. याचं कारण असं आहे, दक्षिणेतला तो एक तरुण सामान्य होता, त्याचे वडील हे त्याच्यापुरता मर्यादित होते. उद्धव ठाकरे हे एका पक्षाचे मोठे नेते आहेत, राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत आणि त्यांचे वडील या राज्याचे महानेते होते. याचा विसर उद्धव ठाकरेंनी पडू द्यायला नको, इतकंच आपण या बाबतीत म्हणू शकतो. मित्रहो, आपल्याला काय वाटतं, ए आय सारख्या तंत्रज्ञानातून बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखा ओघवता आणि ओजस्वी महानेता ज्या वेळेला आपल्या समोर आणला जातोय त्यावेळेला ए आयच्या माध्यमातून ते रोमांच आपल्या अंगावर उभे राहू शकतील का? उद्धव ठाकरेंना जे साधायचं आहे ते उद्धव ठाकरेंनी साधलंय का? आणि जसं मी म्हटलं तसं बाळासाहेब ठाकरे यांचा ए आय मधून आवाज ऐकता येऊ शकतो, त्यांची थ्री डी प्रतिकृती दिसू शकते, त्यांचा विचार हा फक्त विचारच असू शकतो. हा माझा मुद्दा आपल्याला पटतोय का? जर या संदर्भात आपल्याला काही म्हणायचं असेल तर आपण जरूर या व्हिडिओच्या खाली जो इनबॉक्स आहे त्यामध्ये आपली प्रतिक्रिया द्या. बाळासाहेब ठाकरे हे कालही महान होते, आजही महान आहेत आणि उद्याही महान असतील. AI सारखं तंत्रज्ञान बाळासाहेब ठाकरे यांच्यासारख्या महानेत्याला बंदिस्त करू शकतं का? आपल्याला काय वाटतंय आपण आवर्जून मला कळवा. आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा बाळगतो आणि तो आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.